can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vishal Karande, S V agro solution private limited company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण अरविंद पाटील सर, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांच्या ऊस पीक परिसरात आलो आहोत. त्यांनी सदर आपल्या प्लॉटमध्ये एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानाचं एसव्हि Shugarban हे उत्पादन वापरलं, त्यामुळे त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे प्रात्यक्षिकपणे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आज आलो आहोत. जे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणा शेतकरी ऐकत आहेत यांच्या वतीनं आपणास विचारतो की आपण ह्या प्लॉटमध्ये एसव्हि शुगरबनचा वापर कधी केला आणि तुम्हाला रिझल्ट कशा पद्धतीनं आला?
गेल्या दोन महिन्यापूर्वी एस व्ही ॲग्रो शुगरबनचा आम्ही वापर केला.
हां
साधारणपणे दोन महिने झाले, तर आता आम्हाला आठ नऊ कांड्या वाढलेल्या दिसत आहेत.
हां हां
आणि
ह्या कांड्या वाढल्या हे बघण्यासाठी आपण कशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला कसं कळलं ह्या कांड्या इतक्या वाढल्या, आपण काय केलं या ठिकाणी?
हा हो, त्यांनी ऊसाला प्रत्यक्ष कंपनीच्या लोकांनी चिकट टेप लावलेला होता.
तिथं आता चिकटपट्टी लावलेला आपण दिसून येतो, अशा चिकटपट्ट्या.
हा, त्यावेळेला माझ्या समक्ष लावलेलं होतं चिकट टेप.
हा
आणि आता सुद्धा ती लोक आलेली आहेत कंपनीची.
हा हा जागोजाग चिकटपट्ट्या लावून आपण हा रिझल्ट बघितलेला आहे.
त्यानुसार हा बघितलेलं आहे, बघितलं.
ही लागण आपली किती तारखेची आहे?
दोन फेब्रुवारीची, दोन फेब्रुवारी तेवीस,
हे साधारणतः म्हणजे साधारणतः एक दोन महिन्याची लागण आहे.
नाही दहा महिन्याची लागण,
दहा दहा महिने दहा महिन्याची लागण आहे, सॉरी. साधारणतः या प्लॉटमध्ये आता किती पेऱ्या तयार आहेत आपल्या प्लॉटमध्ये?
साधारणपणे वीस ते पंचवीस म्हणा का
हा, वीस पंचवीस वीस पंचवीस पेऱ्या दहा महिन्यामध्ये तयार आहेत.
सरासरी एकोणीस तरी नक्कीच आहे.
हा, एक उत्पादन कितीपर्यंत निघेल गुंठ्याला असा आपला अंदाज आहे?
गुंठ्याला दीड पावणे दोन टनापर्यंत जाईल.
हा, दीड ते पावणे दोन टनापर्यंत हे उत्पादन निघेल असा विश्वास त्यांनी आहे आणि शंभर टक्के ते उत्पादन निघेल.
हो, नक्कीच जाईल. नाही
कारण का आपण या ठिकाणी प्लॉटमध्ये बघत असताना ऊसांच्या पेऱ्यांची लांबी असेल, जाडे असेल किंवा नवीन वीस ते पंचवीस वीस ते पंचवीस सरासरी पेऱ्या आहेत, त्यामुळं चांगला रिझल्ट एस व्ही शुगरबन चा आलेला आहे.
हो, आले आलेलं आले
त्यामुळं आपण शंभर टक्के समाधानी आहात काय?
हो आहे.
त्यामुळं सरां सर सुद्धा या ठिकाणी या रिझल्टवर समाधान आहेत. एक चांगला रिझल्ट आपल्याला देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी बघायला मिळेल. तसेच जे शेतकरी बांधव आपणास ऐकत आहेत, आपण त्यांना काय संदेश द्याल?
या तंत्रज्ञानाचा, एस व्ही ॲग्रोच्या तंत्रज्ञान म्हणजे खतांचा वगैरे वापर करायला काही हरकत नाही, अडचण नाही, मुळीच काही अडचण येणार नाही.
हा,
त्याचा आपणाला फायदाच होईल शेतकरी लोकांना.
शंभर टक्के शंभर टक्के.
हो
सरांनी सर्व शेतकरी बांधवांनी हे तंत्रज्ञान अवश्य वापरावं आणि त्याचा रिझल्ट घ्यावा असं आव्हान आपल्याला केलेलं आहे. हा प्लॉट आपण देवराष्ट्र या गावात बघू शकतो. दहा महिन्याचा प्लॉट आहे, साधारणतः वीस ते पंचवीस पेऱ्या तयार आहेत आणि गुंठ्याला दीड ते पावणे दोन टन इतकं उत्पादन या ठिकाणी शंभर टक्के मिळेल, निघणार असा त्यांना खात्री आहे.
निघणारच.
फक्त आपलं एसव्हि Shugarban वापरलं, ते वापरत असताना जागोजागी चिकटपट्ट्या लावल्या. चिकटपट्ट्या लावल्यानंतर अं, दोन महिन्यामध्ये नऊ दहा नऊ दहा पेऱ्यांची संख्या वाढलेली आहे. म्हणजे असा व्हिज्युअल रिझल्ट या ठिकाणी आपण बघू शकता. त्यामुळे तेही अं, अत्यंत समाधानी आहेत. ह्या प्लॉटला श्री गणेश कृषी सेवा केंद्राचे महिंदाप्पा तसेच आमच्या एसव्हि अॅग्रो कंपनीचे इथले प्रतिनिधी आ- आ, विशाल नलगे, अजित पाटील यांचं मार्गदर्शन आपणास लाभलं.
हो.
त्यामुळं हा प्लॉट चांगल्या पद्धतीनं आलेला आहे. असे अनेक प्लॉट या भागामध्ये एसव्हि अॅग्रो कंपनीच्या माध्यमातून आपण डेव्हलप केलेले आहेत.
हो.
त्यामुळे आपणही आपल्या शेतामध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा आवश्यकता वापर करावा असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.